राजकीय पर्यावरण, सांस्कृतिक बिघडलेलं पर्यावरण याच्यावर खूप जास्त आहे, त्याचा मला आनंद आहे. मी सांगणार आहे आता लाडकी बहिणीसारखी लाडकी कविता योजना सुरू करा. हा, एकनाथ शिंदे मित्र आहेत माझे, एक दोन महिने काय आहेत पण आहेत, त्यामुळे त्यांना मी सांगणार आहे लाडकी कविता, काय हरकत आहे. पण गंमत अशी आहे की कवींना सहन करणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ग्रुपवर हे होत नाही. सहनशक्ती नावाची गोष्ट, मी तर सहनशक्ती नावाचा ग्रुप फॉर्म करणार आहे, ऍडमिन मी असेल. सहनशक्ती, कारण त्या कविता सहन करणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि तिथे तुमचा आत्मा अतिशय शांत असावा लागतो. एकदा एक कवी माझ्याकडे आला, म्हणाला मला एक अतिशय वेगळी कविता लिहिली आहे मी. ही कविता म्हणजे अशी अजब आहे की अशी आजवर कोणी लिहिलेली नाही. म्हटलं कुठली आहे, वाचून तर दाखव. सांगतो म्हणाला, दहा फूट लांब उभे राहा. रसिकांना दहा फूट लांब उभे करणारा हा माणूस किती इंच इंच लढवणार असेल, नाही का? तो म्हणाला रात्र होती भरकटलेली. म्हटलं वा क्या बात आहे. गझलमध्ये असं असतं, अर्धा शेर म्हटलं की वा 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 कहा कहाले चले कहाले चले. मला गझल ऐकताना नेहमी पझल व्हायला होतं, कारण की अर्ध्या ह्याच्यातच वा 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 करायला लागतं. हा, हसू नको. तर मी म्हटलं हा बोल पुढे काय. रात्र होती भरकटलेली, रकटलेली, कटलेली, टलेली, लेली, ली. म्हटलं हे काय आहे? हे अक्षर वाङ्मय आहे. अक्षर एक एक कमी केल्यामुळे तुझं नाव अक्षर वाङ्मयात अक्षर होईल असं तुला वाटतं का? तर अशा प्रकारचं ना खूप सहन करावं लागतं आम्हाला. एकदा एक कवी आला, अहो मोठ्या कवी संमेलनात, मोठे मोठे कवी संमेलन होतात ना, ह्याच्यावर माझी एक कादंबरी लिहून होईल की किती वेगवेगळे कवी मी पाहिले, नुसतं ठाणे जिल्ह्यात नाही सगळ्या महाराष्ट्रामध्ये. तो आला असा उभा राहिला, अजू सर, तो म्हणाला ती तिकडून आली की सगळे लोक तिकडे, तो तिकडून आला की सगळे लोक इकडे, ती तिकडून आली तो तिकडून आला की सगळे टेबल फॅन. हा, पुन्हा पुन्हा तेच. आम्ही म्हटलं रे पुढे काय झालं? सांगतो ना म्हणाला, सांगतो ना. ती तिकडून आली, तो तिकडून आला, मधून टांगा गेला. कुठल्या कवी मला काय कळलंच नाही ह्याचं. अशा प्रकारच्या कविता ज्यावेळी, का तुम्ही चांगले कवी का माहितीये का? तुम्ही चांगले कवी यासाठी आहात की तुमच्या भोवती शंभर वाईट कवी आहेत, म्हणून म्हणून तुम्ही चांगले आहात. याचं कारण असतं की शब्दांचं बंधन सुरेखा धनवडे असते. अशा लोकांना ना स्टेथोस्कोप देऊन तपासलं पाहिजे. तर अशा ह्या कविता मला फार बरं वाटलं की चावडीवरच्या कविता मी ज्यावेळी वाचल्या त्यावेळी माहिती असलेल्या लोकांच्या तर होत्याच. म्हणजे मला ही आहे आमची ज्योती आहे, त्याच्यामध्ये सुरेखा आहे, प्रकाश पाटील आहे, आमचे वाकोडे सर आलेत की नाही माहिती नाही, त्यांची कविता आहे. पण जे मला माहिती नसलेले कवी होते त्या कवितेमध्ये सुद्धा एक वीज जाणवायला लागते. वीज जाणवणं फार महत्वाचं आहे, कारण केशवसुत असं म्हणाले होते, कविता ही आकाशाची वीज आहे. नुसतं एवढं वाक्य नाही, पुढचं फार महत्वाचं आहे, ते आपण ऐकत नाही. कविता ही आकाशाची वीज आहे, ती धरू जाणारे नव्याण्णव टक्के होरपळतात आणि मी त्यातला एक आहे. बघा काय आहे, असा कवी नम्र असायला पाहिजे. कवी जेवढा नम्र होईल शब्दांशी तेवढा शब्द त्याला असे तोलून धरतात वर. हा? त्यामुळे सरस्वतीच्या मंदिराचे दरवाजे तुमच्या खांद्या एवढे असतात, तुम्हाला वाकूनच जावं लागतं. त्यामुळे एक लक्षात ठेवा की शब्दाशी विनम्र होणं म्हणजे काय, तर शब्दाचे सगळे अर्थ, नुसतं अर्थ नाही. मी नेहमी म्हणतो शब्दार्थ नसतो नेमका, आणखी एक मतीचा अर्थ असतो, म्हणजे बुद्धीला कळणारा. नंतर एक भावार्थ असतो जो हृदयाला कळतो. मतीचा अर्थ आणि भावार्थ एकत्र झाल्यावर गर्भित अर्थ निर्माण होतो. तो गर्भितार्थ कळला पाहिजे, लक्षात ठेवा. कारण शब्दार्थासारखं आपल्याला फसवणारं दुसरं काहीच नाही, बरोबर? कारण गगन म्हणजे आकाश, आकाश म्हणजे आभाळ, आभाळ म्हणजे अंबर, अंबर म्हणजे नभ. हे पहिली दुसरी ठीक आहे हो. कवीला कळलं पाहिजे की आभाळ कुठे वापरायचं आणि आकाश कुठे वापरायचं. जे शेतकऱ्याला कळतं, शेतकरी असं म्हणतो आभाळ आलं, तो असं नाही म्हणत गगन आलं, अंबर आलं.
आभाळ आलं याचा अर्थ आभा म्हणजे तेज, त्याच्यावर ळ म्हणजे झाकोळलं. ज्यावेळी तेज झाकोळतं ढगानी त्यावेळी शेतकरी म्हणतो आभाळ आलं. लक्षात घ्या. आणि ह्या सगळ्या शब्दांच्या छटा आहेत. गगन निळं असतं आणि अंबर शेंद्री असतं. पहाटे तुम्ही जर उठलात, हा, आणि म्हणजे काही काही लोक सूर्यवंशी असतात ना, तर पहाटे तुम्ही जर उठलात आणि जर क्षितिजावर पाहिलात की जे रंग असतात ते केशरी असतात आणि ते केशरी रंग म्हणजे अंबर. गगन निळं असतं, ते निळसर असतं. निळा हा रंग अध्यात्माचा आहे, म्हणून गगन सदन तेजोमय असं वसंत बापट म्हणतात. गगन सदन तेजोमय असं त्याने नाही म्हटलं अंबर सदन तेजोमय, कुठल्या तरी ग्रुपवरचा म्हणत असेल. पण मोठे कवी जे का मोठे होतात, कारण त्यांना शब्दांचा श्वास कळतो, शब्दांना अश्रू असतो, शब्दांना घाम असतो आणि शब्दांना रक्त असतं. या चार वेदावर शब्द आहे.